पाकिस्तानसोबतच्या क्रिकेट सामन्यावरून राऊतांनी मोदींना पत्र लिहिलंय. पाकिस्तानसोबत क्रिकेट सामने खेळणं अमानवीय आहे असं राऊतांनी या पत्रात म्हटलंय. पहलगाम हल्ल्यात मृत्यू झालेल्यांचं रक्त अद्याप सुकलेलं नाहीये असं सुद्धा राऊतांनी या पत्रात म्हटलेलं आहे. तर पाकिस्तानसोबतच्या क्रिकेट सामन्यावरून संजय राऊतांनी पंतप्रधान मोदींना हे पत्र लिहिलंय. चौदा सप्टेंबरला भारत पाक हा क्रिकेट सामना होतोय आणि त्याच सामन्याच्या पार्श्वभूमीवर राऊतांनी मोदींना पत्र लिहिलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, आधीपासूनच खरं तर शिवसेनेची पाकिस्तान विरोधी भूमिका राहिली आहे, क्रिकेट सामने खेळू नका असं सातत्यानं त्यांचं म्हणणं आहे आणि तर थेट राऊतांनी मोदींना पत्र लिहून तसं संबोधन केलंय.
अर्थात त्याच्या मागे राजकारण असणारच आहे, कारण शिवसेनेची भूमिका ही सातत्यपूर्ण आहे. अगदी दिल्लीतल्या फिरोजशाह कोटला मैदानाची खेळपट्टी उखडण्यापर्यंत शिवसेनेनं कर्तृत्व दाखवलं होतं त्या अर्थाने. आता काय झालेलं आहे की आत्ताचे जे सामने आहेत त्याबद्दल केंद्र सरकारची म्हणाल तर तशी गोची होऊ शकते, कारण पहलगामचा हल्ला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आणि आता असीम मुनीर जे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आहेत ते जे भारत विरोधी भूमिका घेत आहेत त्यावरून अजूनही काही लोकांच्या मनातला राग शमलेला नाहीये. फक्त साळसूदपणे म्हणजे जर संजय राऊतांच्याच पद्धतीने विचार करायचा झाला तर आत्ताची साळसूद भूमिका काय आहे, तर हे काय द्विपक्षीय सामने नाहीयेत, एकास एक असं कुणी खेळत नाहीये, हे एक टुर्नामेंट आहे आणि टुर्नामेंटमध्ये हे सामने असल्यामुळं आम्ही त्याला परवानगी देतो आहे असं इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलच्या त्या वेळापत्रकाला धरून बीसीसीआयचं म्हणणं आहे. तोच धागा संजय राऊतांनी पकडला आणि त्यांनी मग ते ऑपरेशन सिंदूर, पहलगाम असा संदर्भ देत पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रश्न विचारलेले आहेत. त्याचं अर्थात तेच कारण आहे की पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मुंबई महानगरपालिकेची मोठी निवडणूक आहे, त्याबरोबर राज्यातल्या निवडणुका आहेत आणि हिंदुत्वावरून सतत शिवसेनेला कॉर्नर करण्याचे प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे असतात. तुमचं हिंदुत्व हे कॉम्प्रोमाइज हिंदुत्व आहे. त्याही अर्थाने जर याच्याकडे बघितलं तर भाजपच्या विरोधामध्ये कोणताही मुद्दा मिळत असेल तर जे विरोधी पक्ष करतो तसंच संजय राऊतांनी केलेलं आहे. बरं, ते पत्र लिहून ते काही थोडं झाकलत वगैरे ठेवलं, ते जाहीर माध्यमांना दिलं म्हणजे त्याची चर्चा व्हावी अशी अपेक्षा होती आणि त्याप्रमाणे ती चर्चा होईल. पंतप्रधानांना हे प्रश्न विचारणं म्हणजे त्याचं काही उत्तर पंतप्रधान जरी देणार नसले तरी राज्यातले इतर लोक भाजपचे त्यांना प्रत्युत्तर देतील आणि शिवसेनेला जे हवं आहे ते होईल. आज दिवसभर या मुद्द्याची चर्चा होईल आणि म्हणून तुमचं सुद्धा हिंदुत्व कसं कॉम्प्रोमाइज वाला आहे, तुम्ही राष्ट्राच्या हितापेक्षा स्वतःचा स्वार्थ जे बीसीसीआयच्या माध्यमातून जे आर्थिक उलाढाल होते त्याबद्दलचे हे प्रश्नचिन्ह आणि त्या निमित्ताची चर्चा होईल, जे संजय राऊतांना हवंच आहे.
निश्चितच राहुल, त्यामुळे भाजपकडून नेमकं काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.